आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी निरंजन बदुल. अभय योजनेस एक महिन्याची मुदत देण्यात यावी यासाठी मी काल शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री, माननीय जिल्हाधिकारी व माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांना निवेदनद्वारे देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात व सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी पावसामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अनेक जणांचं कधीही न भरून येणारे असं नुकसान झालेलं आहे आणि यामुळं अभय योजनाचा लाभ बरेच नागरिकांना घेता आलेला नाहीये. यामुळं या योजनेस आज आणखीन एक महिन्याची मुदत वाढ करण्यात यावी अशी मागणी मी काल निवेदनद्वारे देण्यात आलेली आहे. तरी माननीय मुख्यमंत्री, माननीय जिल्हाधिकारी व माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांना विनंती करतो की आपण याचा गंभीरपणे विचार करून याचा लाभ घेण्यासाठी अजून एक महिन्याची मुदत द्या देण्यात यावी, कारण या योजनेमुळे अनेक जणांना फायदा होतो. या योजनेची खूप चांगली योजना आहे ही, कारण प्रत्येकाला यात टॅक्समध्ये किंवा थकीत जे काय बिल भरणार आहेत त्यांना शंभर टक्के व्याज व दंड माफ करण्यात येतो आणि यामुळे महापालिका सुद्धा फायदा होतो महापालिकेचा. आणि मी त्याचप्रमाणे सगळं लोकप्रतिनिधी, आमदार, पालकमंत्री यांनाही विनंती करतो की आणि सगळं पक्षाची पक्षातील पदाधिकारी तसेच सामाजिक संघटनांना सुद्धा विनंती करतो की आपणही आपल्या माध्यमातून या योजनेस अजून एक महिन्याची मुदत देण्यात यावी अशी मागणी करावी, जेणेकरून जनतेचं सगळं नागरिकांचा याचा फायदा होईल. यामुळे सोलापूर महानगरपालिकेचाही फायदा आहे, नागरिकांचाही फायदा आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.